नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं Krushi Mitra या youtube चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण द्राक्ष निर्यातीतील अडथळा याबद्दल बातमी बघणार आहोत. israil आणि हमास युद्धाची झळ सुएझ कॅनल मार्गे मालवाहतूक करणाऱ्या जहाजांना बसली आहे. त्यामुळे या मार्गाने जाणारी सर्व वाहतूक जहाज कंपन्यांनी थांबवली आहे. दरम्यान केप ऑफ गुड होप दक्षिण आफ्रिकेमार्गे वाहतूक सुरू असून युरोप आणि रशियाला द्राक्ष निर्यातीचा मार्ग असला तरी कंटेनरच्या भाड्यात 2700 ते 3200 डॉलरने वाढ झाली आहे. त्यामुळे देशातून निर्यात होणाऱ्या वाहतुकीला याचा फटका बसला असून द्राक्ष निर्यातीसाठी अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे देशातील द्राक्ष निर्यातीचा वेग मंदावला असून द्राक्षाची निर्यात धोक्यात आली असल्याने द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. देशातून द्राक्ष निर्यातीचा हंगाम सुरू झाला आहे. युरोप आणि रशिया या दोन देशात स्विज कॅनल मार्गे द्राक्षाची निर्यात केली जाते. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात 200 ते 250 कंटेनर म्हणजेच 3000 ते 3750 टन द्राक्षाची निर्यात झाली होती. मात्र israil हमास गाझापट्टीवर हल्ल्यात वाहतूक करणाऱ्या जहाजावर हल्ला झाला. यामुळे माल वाहतूक करणाऱ्या जहाजांनी स्विज कॅनल मार्गे वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. परिणामी देशातून द्राक्ष निर्यातीला अडचणीचा सामोरे जावे लागत असल्याचे चित्र आहे. यंदाच्या हंगामात 125 ते 150 कंटेनर द्राक्षे युरोपमध्ये पोहोचली आहेत. यामुळे याचा फटका देशातील द्राक्ष निर्यातीवर बसला आहे. द्राक्ष निर्यात करण्यासाठी यापूर्वी 8 दिवसात 2 ते 3 जहाजे उपलब्ध होत होती, परंतु सध्या 10 ते 12 दिवसातून रिकामे जहाज उपलब्ध होत आहे. त्यामुळे द्राक्ष निर्यात करण्यासाठी जहाज मिळत नसल्याने द्राक्ष निर्यातदारही अडचणीत सापडला आहे. तसेच कंटेनरच्या भाड्यात वाढ. स्विज कॅनल मार्गे युरोपला द्राक्ष पाठवण्यासाठी प्रति कंटेनर 1800 ते 2000 डॉलर असा दर येत होता. मात्र हा मार्ग बंद आहे. त्यामुळे काही शिपिंग कंपनीने केप ऑफ गुड होप दक्षिण आफ्रिकेमार्गे वाहतूक सुरू केली असून जहाजांची उपलब्धता होत नाही. परंतु या मार्गात द्राक्ष निर्यात करण्याची असल्यास प्रति कंटेनर 2700 ते 3200 रुपये डॉलरनी वाढ केली आहे. अर्थात प्रति कंटेनरचे भाडे आता 4500 ते 5000 डॉलरपर्यंत पोहोचले आहे. कंटेनरच्या भाड्यात वाढ झाल्याने द्राक्ष निर्यात करण्यासाठी खर्च वाढल्याने शेतकऱ्यासह द्राक्ष निर्यातदारांची त्याची झळ बसू लागली आहे. स्विज मार्गे युरोपला द्राक्ष जाण्यासाठी 20 ते 22 दिवसांचा कालावधी लागतो, परंतु केप ऑफ गुड होप मार्ग जहाज येण्यासाठी आणि जाण्यासाठी 10 ते 15 दिवसांचा अतिरिक्त कालावधी लागणार आहे. अर्थात 35 ते 40 दिवस कंटेनरमध्ये द्राक्ष असणार आहे. त्यामुळे द्राक्ष पोहोचण्यास विलंब होणार आहे. परिणाम द्राक्ष खराब आणि रिजेक्ट होण्याची भीती आहे. अशा प्रकारे द्राक्ष निर्यातीत अडथळा येत असून शेतकऱ्यांना त्यांना समोर जावं लागत आहे.